बारामतीतील विमान अपघाताआधी अजितदादांनी राष्ट्रवादीचे कार्यकर्ता श्रीजित पवार यांच्याशी फोनवरून संवाद साधला होता. आठ वाजून सदतीस मिनिटांनी अजितदादांनी शेवटचा फोन केला होता. तर झेडपी निवडणूक माळी समाजाला उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येते. विमान लँड होताना अजितदादांनी फोन केला होता अशी माहिती श्रीजी श्रीजित पाटील यांनी दिली आहे.
जो शेवटचा कॉल आहे त्या कॉलवरून एक त्यांची सर्व समाजाविषयीची भावना किंवा त्यांचं मत काय असायचं आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या डोक्यात जाती, धर्म किंवा ह्याच्याबद्दल स्पष्ट संकल्पना असायच्या.
कधीच आलं नाही.
त्यांच्या डोक्यात कधी असं कुठल्या एका जातीला किंवा एका समाजाला विशिष्ट असं प्रायोरिटी देऊन किंवा विशिष्ट स्थान देऊन काम करायचं त्यांच्या डोक्यात कधी नसायचं. हा त्या संवादातनं समोर आलेला विषय आम्हाला तुम्हाला सांगायचा.
ऑडिओ रेकॉर्डिंगचं टायमिंग किती वाजताचं आहे करेक्ट?
आठ वाजून सदोतीस मिनिटं.
आठ आठ सदोतीस ते आठ अडतीस
आठ Yes
हां.
म्हणजे साधारणतः सात आठ मिनिटाच्या अगोदर, सात मिनिटं.
yes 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 yes.
हां.
दरम्यान शेवटच्या संभाषणामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे अजित पवारांनी आपण ऐकूयात.
अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीशी तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म- म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही. माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
हा. ओके.
तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतोय तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, ओके.
ओके, thank you.